संसदीय लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदार हा राजा असतो आणि प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केलं.
संसदीय लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदार हा राजा असतो. भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नागरिकांना मतदार कार्ड उपलब्ध झाल्यास त्यांना या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग घेऊन मतदानाचे कर्तव्य पार पाडता येईल. यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केलं. वडवळ तालुका मोहोळ येथे आयोजित मतदान ओळखपत्र, रेशनिंग कार्ड, जात प्रमाणपत्र वाटप मेळाव्यात मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, उपविभागीय अधिकारी पंढरपूर सचिन इथापे, उपविभागीय अधिकारी मोहोळ अजिंक्य घोडगे, मोहोळ तहसीलदार सचिन मुळीक, शेतकरी, ग्रामस्थ, युवा मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.